आज सकाळचपासून सगळे कामं मी पटापट आवरले, कारण की मला मुलाला घेतल्यानंतर म्हणजे जियांशूला स्कूलला घेतल्यानंतर मला जायचं होतं थोडं बाहेर. मग मी आधी स्कूलला गेली आणि जियांशूला घेतलं. त्याच्यानंतर आम्ही मी आणि माझी मैत्रीण आम्ही सगळे मिळून आमच्या इथे अगदी घराजवळ म्हणजे दोन तीन किलोमीटर अंतरावरच तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे. अगदी प्रसन्न वातावरण आणि त्या ठिकाणी जाण्यासाठी मी आज तयार झाली होती. त्यानंतर तिकडे गेल्यावर इतकं छान आणि प्रसन्न हो वाटत होतं. तिथे त्या महिलांनी फुलाची रांगोळी काढली होती आणि बऱ्याच बायकांनी तिथे घटाची स्थापना देखील केली होती. मला देखील माहीत नाही की हे स्थापना कशी करतात, काय करतात त्याविषयी मलाही माहीत नव्हतं. पण मी मागच्या गेल्या वर्षी दसऱ्याच्या आदल्या दिवशी म्हणजे नवमीला गेली होती. त्यावेळेस मी पाहिलं इतके छान ते घट पण उगवले होते. मग ते पाहण्यासाठी स्थापना कशी करतात हे पाहण्यासाठी मी आज पहिल्याच दिवशी मंदिरात जायचं ठरवलं होतं. आणि मंदिराचं आजूबाजूला देखील प्रसन्न वातावरण आहे आणि त्या ठिकाणी हे घट इतके सुंदर वाटत होते. तर महिला बऱ्याच महिला येऊन तिथे घटाची स्थापना करत होते. मग बराच वेळ आम्ही मंदिरात थांबलो. बऱ्याच भाविकांची देखील गर्दी होती आणि वातावरण प्रसन्न असल्यामुळे आम्हाला तिथे बराच वेळ थांबावंसं वाटलं. त्यानंतर संध्याकाळ झाली, वातावरण पावसाचं झालं म्हणून आम्ही पुन्हा तिथून निघालो आणि रस्त्यावरच आम्हाला देवीचं दर्शन देखील झालं. मग आम्ही थोडं दोन मिनटं तिथे थांबलो आणि एक घट स्थापनेची काही मिरवणूक वगैरे असते ते निघत होती. तर मग आम्ही देवीचं दर्शन घेतलं आणि घरी आलो. घरी आल्यानंतर संध्याकाळ झालीच होती दिवा वगैरे लावण्याची. मग मी घरी आले आणि दिवा वगैरे लावला, देवपूजा केली आणि आजचा ब्लॉग इथेच थांबवते. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.